नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
महेश तुकाराम डोंबाळे.
बर, गाव?
वळसंग.
तालुका?
जत.
जिल्हा?
सांगली.
सांगली. बर, ही मेंढी आपल्याच आहे का सगळ्या?
हा, आपल्याच आहे त्या.
बरं, किती आहेत पाहुणे मेंढ्या हे?
एकोणपन्नास आहे.
एकोणपन्नास टोटल?
हा.
बर बर बर. मग हे मेंढ्याचा व्यवसाय किती दिवस झालं करताय?
पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झाले.
हां.
पहिलं काय करत होता?
पहिला शाळा शिकत होतो, आठवीतनं शाळा सोडली.
आठवी शाळा शिकून.
हां.
मोर शाळा शिकायची इच्छा नाही.
इच्छा नाही.
मग कशा पाय शाळा शिकले नाही तरी?
लॉकडाऊनमध्ये शाळा सोडली. त्याचा नाद होता.
बर बर बर. हां, लॉकडाऊनमध्ये.
हां.
बर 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 बर. म्हणजे पहिलं कोण वडील मेंढ राखत होतो का कोण?
ना ना आज्या.
आज्यान राखल्या.
हां.
वडील काय करतात?
वडील अहमदाबादला होते, आता अहमदाबाद सोडले.
सर्व्हिस होते काय?
नाही नाही.
मग काय करत होते?
ते जायला जी एसमध्ये कामाला होते.
हां हां हां. बर बर बर. मग आता हे <clears throat> आता हे बकरा धरलाय तुम्ही, ही बकऱ्याचं वाण कुठला म्हणायचा?
हां. डपळा.
प्युअर डफळा.
हां.
बर बर बर. मग हे घरचं आहे का तुम्ही विकत घेतलेलं आहे?
हां, तुला पाहुण्यात आहे.
पाहुण्याचं आहे.
हां.
काय नाव पाहुण्याचं?
दादा कोळी.
दादा कोळी वळसंग.
हां.
बर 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 बर. चालतंय. आणि ह्या मेंढ्यापासून तुम्ही आता किती सहा वर्ष झाले राखताय, मग काय फायदा आहे का का काय काय मग पाच सहा वर्ष तुम्हाला या मेंढी माऊलीतनं काय तुम्हाला लाभ झाला आहे
हां. फायदा आहे की. चौदा लाख रुपये मिळाले.
मेंढीतनं?
हां.
मग कसं कसं मग कोकरी एकूण का काय कसं कसं?
कोकरी एकूण.
कोकरी एकूण.
हां.
ह्याची अशी पैदा चांगल्या बकऱ्यांना दाखवून चांगली करायची.
हां. हां.
बर बर बर. चालतंय. आपल्या या मेंढी धनगराची लक्ष्मी या चॅनलवरती आपल्या या डोंबाळे पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हं.
नमस्कार. नमस्कार.